तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
शेंगाच्या दोन पाट्या तोडून वतल्या त्या ह्याच्यावर. मी दार लावलं की गट्टू झोपल्याला उठला. गट्टू, फुलं आपली आलेली सगळी अशी दुमती झाली. त्याचं आयुष्य संपलं आता त्या फुलांचं. शेंगा तोडायला चालली. गाईंचं आज सगळं माझ्याकडेच काम आहे. बाहेर गेले ते त्यांनी गाईंना खाली मकत बांधले. मुगाच्या शेंगा तोडायला चालू आहे त्या. आबाळ तर बघा, मग टिपका यायला लागला म्हणून मी घरी गेली, कारण शेंगा वल्ल्या झाल्या की मग ती वाळवायची लई अडचण येते. कोकिळा, त्यालाच पावशा पण म्हणते ती बरं का, ती लागला गाणं गायला. वाळवायची अडचण येते शेंगा म्हणून जरा थांबली, पण पाऊस सगळा गेला, ऊन पडलं परत, आबाळ आलंय आणि उकाडा पण लय आहे. खारूत आहे बघा इकडे कशा आहे त्या सगळ्या झाडावर. शेंगाच ठेवल्या नाही त्या अशा कडाने, काहीच शेंगा ठेवल्या नाही त्या. सगळीकडे पक्ष्यांचा चिवचिवाट आहे नुसता. तर ही एक वळ काढली मग आम्ही सकाळ धरणं. आता ही वळ आपल्याला धरायची आहे. इथं शेंगा आहे त्या बघा, शेंगा इथं. तर ही ही सुद्धा शेंग पिवळी झाली, मी काढती. आणि ही बघा, ही हिरवीगार शेंग आहे. ही उद्याच काळी पडते. ह्याला अर्धे अर्धे काळं झालं ते बघा, ह्याच्या शिरा काळ्या झाल्या त्या. ह्या तोडून घेते अशा पण, कारण ह्या लगेच उलते त्या. घेते आता, होईल तेवढं, काय जमल तेवढं तोडून. एवढ्या शेंगा झाल्या त्या आपल्या तोडून. पाटी घेते उचलून आता. ते आल्या ते घरी. लय उशीर झाला आज यायला त्यांना.
लय उशीर झाला.
उशीर झाला. चल.
आणलं का सगळं?
आणले.
गट्टू बसला स्वागताला.
मला वाटलं बापू आला असेल, नाही आला अजून.
नाही अजून. चला.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संध्याकाळचे आता जवळजवळ 6 वाजलेले आहेत. 6 वाजता व्हिडिओ चालू केला आहे मी. ह्याच्या आधी ह्याने चालू केला असेल, मी आज जरा बाहेरच होतो, त्यामुळे व्हिडिओ चालू करायला काय जमलं नाही. एवढे पाठीभर शेंगा तोडल्या आम्ही दोघांनी, तिच्या वाट्याला अजून आहे ते शेंगा. आणि आमचा रोजचा दिनक्रम आहे शेंगा तोडणं, कारण की युद्ध पातळीवर काम आहे चालू आहे आता शेंगा तोडायचं.
अजून 2-4 दिवस हाय असं. शेती म्हणल्यावर असं.
हां, शेंगा तोडणं. आणि ह्या वर्षी मूग काय विकाय नाही बरं का, म्हणजे मूग किती होतोय आधी ते बघू द्या मला. परत लोकांना आशा वाटते की बाबा चांगलं शेतातलं खायला मिळेल, पण तसं नाही. हे आम्हाला किती होतंय बघू द्या. घरीच आपल्याला घरी किती लागतंय का, लय लागतंय की
घरी आपल्याला 50 किलो मूग लागतो.
काय होतंय, आम्ही काय मांसाहार करत नाही, अंडे खात नाही, आम्हाला प्रोटीनचा दुसरा कुठला स्रोत नाही. त्याच्यामुळं डाळीवर भर आमचा जास्त असतो. त्यातल्या त्यात ह्या पिवळ्या मुगाच्या डाळीमध्ये प्रोटीन चांगलं असतं आणि उच्च प्रतीचं प्रोटीन असतं आणि पचायला सगळ्यात हलकं असतं.
आणि त्यातलं त्यात मुगाची
लक्षात असू द्या, तुम्हाला मी प्रोटीनचं गणित सांगतोय. जेवढं ज्या डाळींना पूर्ण म्हणजे आयुष्य किती लागतं, तर मूग आपला किती 2 महिन्यात येतो ना का?
2.5 महिने लागतं मुगाला निघायला.
निघायला 2.5 महिने, पण 2 महिन्यात मूग चालू होतो. तूर कमीत कमी 5 महिने लागते.
तुरीला 8 महिने लागतात.
हां, नाही नाही, चालू व्हायला 5 महिन्याचं पीक आहे, 5-6 महिन्याचं पीक. मग तुरी मग मूग ही पचायला हलका जातो, कारण की ह्याचं आयुष्य कमी आहे आणि जेवढं कमी आयुष्य, जेवढं कमी आयुष्यात ते पिकतंय तेवढं ते पचायला हलकं आणि तुरीची डाळ पचायला जड जाते. त्याच्यामुळं आमचा भर जरा मुगावर जास्त आहे आणि मूग आम्हाला जास्त लागतो. हे आमचा प्रोटीनचा मुख्य स्रोत आहे. प्रोटीनसाठी दूध बी असतं गाईचं, पण गाईचं दूध त्यांची वासरच पेते तिले. काय वाजले हे कोण
इकडं शेळ्यावाली आहे ती, मेंढरावाली.
मेंढरवाले येते काय?
हा,
बरं बरं, अशी अडचण आहे, प्रॉब्लेम असा आहे. तर किती होतं आहे आधी बघू द्या. आणि त्यात ही पाखरांनी 50% मूग, 50% खाल्ला नाही, खाल्ला 10%, 40% नाश केला. शेंगा तोडायच्या, उडून उडून जाताना शेंग रस्त्यातनं पडली की तिथंच पडलेली शेंग उचलत नाही ते, परत येते ती, परत चांगली शेंग तोडते ती आणि परत घेऊन जाते ती.
घेऊन जाते.
10% खाल्ला, 40% नाश केला त्यांनी. आणि राहिल्याला आता आम्हाला 50% आम्हाला आहे, त्यातलं बी आता आमच्या हातात अजून किती लागतोय ते कोणास ठाऊक, 50%तला. असं गणित आहे. दिवस एवढा राहिला कासराभर. आता ताण तर लय लागली या, मला वाटतं घरी जाऊन पाणी पिऊन यावं.
नाही, माझ्या पण वाट्यात लय झालंय, पाठी भरली.
चला पाणी पिऊन देऊ मग. हा चला पाठी घेऊ आता. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. मित्रांनो, आपण ज्या स्थितीत आहे आता, आजचं जे आपलं दिवस आहे ते ही दिवस राहत नाही. तर कोणाचं दुःखाचा दिवस असते तर ते लक्षात राहू दे, ही दिवस राहत नसते तर दिवस बदलत असते. तर धीर धरा फक्त, एवढंच आहे माझं म्हणणं. रेल्वे आली, मूग ठेवला इथं. ही शेंगा आहे आपल्या. ए चल गे चल. ही घरात आणलं, बाहेर बाहेर लागलं आबाळ गरजायला, म्हणलं नकोच, बाहेरच्या बाहेर वसारा आला पावसाचं, जायचं भिजून. शेंग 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 गोळा करावं लागते. मुगाला लय कष्ट आहे बरं का वाटतं, पण मुग काय होतं, शेंग शेंग गोळा करावं लागते, नाही उपयोग, माणसं लागते ती जरा. होय गट्टू ये, त्याला पाणी टाकायचं, पाणी कमी झालं ह्यातलं, पाणी टाकून घ्यावं.
गट्टू पितोय त्यात पाणी.
हां गट्ट्या पित आहे ना पाणी, पिऊ दे, त्याने कुठं जायचं. होय गट्ट्या बस बस बसतो, बाजाखाली जाऊन बस, ते जागा जायचं तिथं. गट्ट्या हे गट्टू, आभाळ काही कोण गरजायला लागले. दोन जास्वंदीची फुलं मला हिथनं आकर्षित करते, कदाचित ह्यातनं दिसत नसते.
मूग यंदा बघितलं का तुम्ही कसला आहे?
हा कुठला मुग?
मूग बघितलं का यंदा कसला आहे? घेतला.
मुग एक नंबर आहे लागा क्वालिटी.
पाठी वाटावं लागेल की. मूग
गेल्या वर्षी लय आपदा झाली का मुगाची आपल्या? मुग लय भारी यायला लागा. मुगाचं काय बोलायचं काम लाईट दिसणार नाही.
लाईट लावा की, लाईट लावा.
दाख माझ्या हातात दे.
थांबा.
मुग दाखवतो तुम्हाला एकदम.
आता ह्याच्यात ही पण आहे बरं का.
काडी कचरा राहणारच की.
बघा मूग कसला आहे पण भारी बघा की.
हे बघा मुग दाखवतो तुम्हाला बाहेर. चला घरात आहे अंधार. असं मुग आहे मस्त पैकी, मस्त आहे. आता ह्याला जरा उपनावं लागेल एकदा.
आणि ही गेल्या वर्षीचा बघा.
फरक आहे ना. ही गेल्या वर्षीचा, हिच्या हातातला आणि माझ्या हातातला आताच आहे. ही कसं ऐकल बघ, मोठा मोठा टपक्याच्या टपक्या आहे नुसता.
मोठा मोठा आहे का नाही यंदा?
बघ ठेवू एवढं चार जण. हा
टाका की ह्याच्यात. होतं नाही ते.
आलो आलो, थांब जरा. आपण चाललो वरच्या आंब्याकडं. आपण कलमं जी केलेली आहे ती का, ती कलमं एकदा बघायची. फुटली नसतेली अजून, अजून 8 ते 10 दिवस लागतील त्यांना फुटायला. पण तरी पण एक बघून नुसतं यायचं काय झाले काय नाही. ही आपली तूर, ह्या रानाची मेहनत मधनं केल्यापासून तूर जरा चांगली दिसायला लागली, मस्त दिसायला लागली.
ही आपली भेंडी. पाऊस पाहिजे फक्त आता, एक पाऊस पडला ना पिकं चांगली येतील. ही कलम तिने केलंय खाली उभा राहून, हे सुकायला लागलं, तिला जमलं नाही तर बांधाय नीट. आणि इकडची कलम जी आहे ते आपण केलेली आहे, ते डोळं फुगायला लागले त्याचं बघा, डोळं फुगायला लागला ह्याचा पण, ह्याचा पण डोळा फुगायला लागला. यंदा ह्यावेळेस सक्सेस होते, गेल्या वेळेस आपलं सक्सेस नव्हतं झालं हो. काही डोळं फुगायला लागलं, 100% फुटणार ही पण, ही पण फुटणार, ह्याचं काय सांगू नाही शकत, पण ही पण फुटणार आहे. आणि गेल्या वेळेस जी कलम केलं तर आपण त्याचं हे ही फुटलं आहे असं चांगलं कलमाचं आहे, कारण कलम हो का इथं असं असतं. ही कलम आहे, जॉईंट आहे इथं. आबाळ गरजायला लागलेलं आहे मोठं, आपण टाइमपास करायला लागलो जरा. ही गेल्या वेळेस कलम आहे, ही ह्याचं इथं जॉईंट आहे बघा. आणि ही ह्या वेळेस केलेली कलम आहे ती, त्यातली दोन वरची सुकून चालली. हीच काय माहिती, जिथं कवळ्या काड्या वापरल्या त्या का त्या सुकायला लागल्या, आणि जिथं काड्या निबार वापरल्या कलमाला डोळ्याला ते फुटून येईल असं वाटतंय मला. आणि इथं पण कलमं केली ती, तर ही पण चांगल्या पद्धतीनं फुटतेली. त्यातलं एक जळून गेलं बघा, इकडचं जळून गेलं ते, इकडची 3-4 आहे ती चांगली. आणि सगळ्यात वर जे आपण खुटी कलम केले हे बघा, इथं खुटी कलम आहे, ही डायरेक्ट फांदीला कलमं भरलेली आहेत अशी, ही बांधून घेतलेली आहे फांदी. तर ह्याचं पण डोळं फुगले, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणार नाही आता नीट, पण मला वाटतं ह्यावेळेस जरा बऱ्यापैकी सक्सेस झालं आहे. आणि ही पण कलमच आहे गेल्या वेळेस केलेलं बघा, इथं जॉईंट आहे, इथं हा जॉईंट आहे दिसतोय ते समोर तुम्हाला. आणि ह्या बाजूला आबाळ गरजायला लागले. चला इकडं आलो आता आपण गायना आणायला, घेऊन जावं म्हणलं, आबाळ लागले गरजायला. चला मी आलो, गाय उठली, त्यांना डायरेक्ट मकवानातच बांधतोय आपण, कधी काढायचं आणि कधी टाकायचं, सरळ खावा, पोटभर खावा. गाय अडकून बसली बघा इथं. स्वाम्या, आधी स्वाम्याला सोडावं लागतं. ए स्वाम्या थांब, सोडतो तुला. आज आहे मुगाची भाजी, मस्तपैकी मुगाची शेंगा सोलल्या आहे ना, सोलायला तास गेला. भाजी बी तशीच होती बरं का, एक नंबर भाजी होती.
स्वर्ग सुख आहे, जिथं त्रास आहे तिथं स्वर्ग सुख आहे.
खरं आहे ना?
ते बी खरंच आहे की. शेंगदाण्याची भाज्या करते ते ग बाया काय काय? का नुसतं शेंगदाण्याचं कुठंच असतं त्यात?
करतो की मग आम्ही. असतं की.
नुसतं शेंगदाण्याचं कुठं, बाकी काय नाही.
हा. लय चांगली होती की त्याची पण भाजी.
हम्म.
चटणी होती, शेंगदाण्याची चटणी, म्हणजे सुकी भाजी.
हम्म, हम्म, हम्म.
वेगवेगळ्या भागात बरीच नावं असतात त्याला. शेंगदाण्याची आमटी होती उपवासाला. वले वले शेंगदाणे असं.
देवाने कसं बनवलंय बघ की पोटात अन्न जायसाठी आधी जीभ परीक्षण करते. <laughs> मग पोटात जात. हा.
पोट दिल तसलं खातं, पण जिभेला किती चोचलं येतं.
हा. हा ना. पोट काय पचवतच की.
पचवतं, सगळं पचवतं.
पण नाही खाल्लेलं नाही, तसं बी नाही.
काही टाकला तुम्ही, कच्चं टाकला, शिजलेलं टाकला.
खाण्यासाठी लाळ तयार व्हावी लागते आणि लाळ तयार होण्यासाठी जिभेला चव आली पाहिजे, तर ही सगळा खेळ खंडोबा होतोय, नाही तर होत नाही.
पचतोय म्हणा की.
हा, लाळीशिवाय पचतच नाही की. लाळ असली तरच ती पचतं आणि भूक लागल्याशिवाय सुद्धा लाळ तयार होत नाही. ज्यांना भूक नाही आणि ती बिना भुकेचं जर जेवण केलं ना, जेवण जातच नाही बरं का. पण काय काय जण खाते, ती कशी खाते ती कोणास ठाऊक. मग ती नाही ना, मग त्याची व्याध्या तयार होते, त्या व्याध्या. असं आहे.
ह्या मुगाचं की ओल्या मुगाचं कितीतरी कितीतरी पदार्थ बनतात, पण सोलण्या वाचून राहतात.
हम्म.
त्याची आमटी.
बरं, करा की आपल्याला बास झाला, आपल्याला आपल्यापुरतं होतंय आता ते बास.
उशीर व्हायला उशीर व्हायला लागला.
हा. मग काय भूक लागली मला का? भूक लागली, सकाळी जेवण केलेलं आहे लवकर.
आम्ही बी सकाळीच केले की.
हम्म. होईल आता, भाकरी कर.
चला झालं.